सन्माननीय.
रामकृष्ण हरी. तुम्हाला बघितलं आणि ठसकाच आला मला. दुपारपासून ठसका येत होता, आता मला कळालं तुम्ही सगळेजण आठवण काढीत होते माय. मुंबई काय रेल्वे थांबत नाही का? सांगितली ना थांबायला, सांगितली सांगितली मिटिंग घेतली ना, होते ना इथं काहीतरी. त्यांना वेळ दिलाय त्यांनी मला गाडी थांबवायचा. नाही थांबली तर आपण गाडी थांबू ना, तुम्ही काय काळजी करता? एवढं अवघड आहे का? रेल्वे थांबायचं काही अवघड नाही. विमान थांबितो आपण तर रेल्वे छोटी. हे माझा पक्का कार्यकर्ता आहे. शिवस्वराज्य यात्रा आणि या यात्रा ज्याच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये ही यात्रा जाऊन त्या ठिकाणी आपल्या पक्षाचे विचार, छत्रपती शिवरायांचे विचार, शाहू फुले आंबेडकरांचे विचार सांगण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून केलं जातं. आणि ती यात्रा ज्यांच्या नेतृत्वाखाली ही प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले विचार मांडत पुढं यात्रा जात आहे, ते आदरणीय आपले सर्वांचे नेते, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांत अध्यक्ष, टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम असे जयंत पाटील साहेब, आपले सर्वांचे नेते आणि राष्ट्रवादी पक्षाचे ब्रँड, ज्यांनी संभाजी महाराज प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, या भागाचे कर्तव्यदक्ष आणि महाविकास आघाडीच्या कालखंडामध्ये प्रत्येक गावात प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत विकासाची गंगा पोचवण्याचं काम केलं. आपल्या भागाचे अभ्यासू आमदार म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहतो ते आदरणीय प्राजक्तदादा तनपुरे, आपल्या जिल्ह्याचे ज्यांचा पायगुण चांगला आहे असे जिल्ह्याचे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष फाळके तात्या, आपले सगळ्यांचे नेते अंकुशांना काकडे, राष्ट्रवादी पक्षाचे कार्याध्यक्ष संदीपराव वरपे, व्यासपीठावर अनेक आमचे सर पण या ठिकाणी, सरांनी मला दुपारीच सांगितलं आम्ही एवढं काम करतो ना आमचं नावच घेत नाही कोणी. ते काम करणाऱ्या माणसाचं असंच असतं. माझं तर अख्खा आयुष्य गेलं सतरांच्या टाकण्यात. या बाकीच्यांच्या सहवासात आलो म्हणून तरी आमदार झालो ना, आता खासदार पण झालो. आता होईन तुमचं पण काहीतरी लागेल ना. आमचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष माजी भिटे साहेब आणि समोर बसलेले आमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि आमचे तरुण सहकारी आणि माता भगिनी, मी खऱ्या अर्थाने तुम्हाला धन्यवाद मी प्रथमतः देतो की माझ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खरंच तुम्ही खिंड लढवली. मी तर आदरणीय पवार साहेबांना नेहमी सांगतो, जी बाजी प्रभूंनी खिंड लढवली ना ती खिंड आमच्या प्राजक्त दादांनी लढवली. कारण आक्रमक एकूणच होतं ना, आक्रमण एकूणच होतं. आणि मी प्राजक्त दादांच्या पूर्ण कुटुंबाला खरंच जयंत पाटील साहेब खरंच प्रामाणिक काम केलं असं ना, निस्वार्थी भावनेने ते आमच्या प्राजक्त दादांनी केला. आणि सगळी ताकद लावू ना, सगळं ये ये हे सगळं सगळं म्हणजे प्राजक्त दादांनी माझ्यासाठी हात पण जोडले आणि मोकळा हात पण सोडला. म्हणजे खरंच खिंड लढवली बाजीप्रभूसाठी. पण माझ्यासाठी एवढी जर खिंड लढवली ना तर प्राजक्त दादा तुम्ही सांगता ती जबाबदारी मी तुमच्या विधानसभेच्या निवडणुकीत पार पडेन. कारण आम्हाला सुद्धा या जिल्ह्यात नाही राज्यात सर्वाधिक मताने निवडून येणारा आमदार म्हणून कोण असेल तो प्राजक्त दादाचं नाव आलं पाहिजे, अशी भूमिका आम्ही पार पाडणार. आणि प्राजक्त दादांनी पाच वर्षामध्ये खरंच प्रत्येकाला न्याय दिला. ऊर्जा मंत्री म्हणून तुम्ही त्यांच्यावर जबाबदारी दिली, सगळ्यात अवघड खातं दिलं. पण ऊर्जा मंत्रीच्या कालखंडामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवर डीपी देण्याचं काम केलं, ट्रान्सफॉर्मर देण्याचं काम केलं असेल ते म्हणजे आमच्या प्राजक्त दादा तनपुरेंनी. आणि अतिशय अवघड काम, तुम्ही जल संपदा मंत्री असताना सुद्धा या भागातील अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं काम केलं. या भागातीलच नाही राज्यातील प्रश्न सोडवण्याचं काम केलं. पण नंतर सरकार गेलं, सरकार तर आम्हाला तर कळालंच नाही आमचा पायगुण चांगला आहे का वाईटच कळालं नाही. आम्ही इकून तिकून निवडून आलो, लवकर सरकार स्थापन व्हायना, आम्हाला डायरेक्ट सरकार स्थापन झालं, कामकाजाला सुरुवात झाली आणि ते आलो कोविड. त्या कोविडमध्ये दोन वर्ष गेले. इकून तिकून कामकाजाला सुरुवात झाली तर रात्रीत सरकार बदललं. आता मी ते जिल्हा परिषदमध्ये उपोषण सोडलं. त्या अधिकाऱ्याला म्हणलं त्या लोकांचे काम कर, त्यांना जरा त्याला आठ दहा दिवस लागते. मी म्हणलं अरे येड्या, एक दिवसात सरकार बदला तर तुला हे ऑर्डर लिहायला काय आठ दिवस लागत काय, लिह म्हणलं. त्याला जेव्हा पकडलं घेऊन गेलो जिल्हा परिषद मध्ये लिहून दिलं. सत्तावीस लोकांचं एका अर्धा तासात काम करून टाकलं, म्हणून उशीर झाला यायला. शेवट काम महत्वाचे, काम बोलते. मुळे या ठिकाणी तुम्ही सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काम केलं. पण आता आता विधानसभा विधानसभेला आजच तुम्ही या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात करायची आणि प्राजक्त दादा सर्वाधिक मताने निवडून आला पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची भूमिका घ्यायची. कारण इथं काय, इथं डायरेक्ट प्राजक्त दादांबद्दल बोलू शकतो, बाकी ठिकाणी वाटप जागा वाटप बिटप आहे, पण इथं जागेचे तर काय अडचणीचा काय संबंध आहे का हो? इथं काय अडचण नाही ना. त्यामुळे सगळ्यात चांगलं काम करणारा नेता. आणि या ठिकाणी पहा, ज्यांचा पाऊल लागलाय आज, कोणाचा लागलाय? ब्रँड. कोण आहे ब्रँड? ब्रँड आपल्या पक्षाचे कोण? हा, कोल्हे साहेब. कोल्हे साहेब म्हणजे हे इतकं वादळ आहे ना भयानक, तुम्ही घोड्यावर बघा त्यांना, तुमचे डोळेच दिपून जात्यान. आपल्या पक्षाला देणे. अमोल कोल्हे साहेब एक तर लक फॅक्टर माणूस आहे, जिथं जाईन ना तिथं गुलालच. त्यामुळे त्यांना सांगितलं आता पुढं पारनेरला जायचे, ते आता मला लय त्रास होऊ राहिलाय. म्हणलं चला तेवढं तुमच्या पायगुणाने तिकडं पण जुळण. त्यांनी जुळत असलं तर मग येतो. म्हणलं तुम्ही गेल्यावर कुठं जुळत नाही. म्हणलं असे सगळे मंडळी आपल्या पक्षाशी म्हणजे सगळ्यांची बांधिलकी आदरणीय पवार साहेबांनी जो विचार घालून दिला तो विचार म्हणजे काय, ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण करणारी ही सगळी मंडळी व्यासपीठावर. हा राज्यामध्ये पा पाहिलं असेल शेतकऱ्यांचा एक सुद्धा हिताचा निर्णय नाही. माझ्या शेतीमालाला बाजार नाही, दुधाची काय परिस्थिती आहे. तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीत फिरत असताना मी तुम्हाला शब्द दिलता, मी संसदेत गेल्यानंतर पहिला प्रश्न मांडीन तो म्हणजे माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या उत्पादन उत्पादनाच्या खर्चावर त्याचा बाजार भाव ठरला पाहिजे असा कायदा झाला पाहिजे अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी केली. दुसरं आंदोलन काय केलं आम्ही, कांद्याचं आंदोलन केलं. कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे, कांद्याला बाजार वाढला पाहिजे, ही आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. आणि नगरला आंदोलन सुद्धा केलं. ते आंदोलन मी जयंत पाटील साहेबांमुळे स्थगित केलं आणि त्यांना सांगितलंय, या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. पण त्यावेळेस सरकार आल्यानंतर पहिला माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर हमी भाव ठरला पाहिजे आणि कमीत कमी चाळीस रुपये लिटर दुधाला बाजार भाव मिळाला पाहिजे. ही त्या ठिकाणी आपण पहिला निर्णय घ्यायचा. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणारे आदरणीय पवार साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आपण सगळेजण. पवार साहेब कृषी मंत्री असताना एका वेळेस बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली, ती आदरणीय पवार साहेबांनी कर्जमाफी केली. त्या नेतृत्वाखाली आपण काम करणारे सगळे मंडळी. त्यामुळं आज आपण सर्वांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा आजच रणशिंग फुकायचं. फक्त आता तुमचे किती दिवस पाहिजे? तुमचा एक ते दीड महिना प्राजक्त दादांसाठी पाहिजे. पुढले पाच वर्ष तुमच्यासाठी, मागचे पाच वर्ष जर शिपाई म्हणून काम केलं ना आमच्या दादानी, त्याच्या पुढले पाच वर्षासाठी तुमची सेवक म्हणून काम करीन हा या ठिकाणी मी निर्धार देतो. आणि आता ते एकटे नाही, त्यांच्या जोडीला मी आहे. त्यांच्याच्यानी जे जुळत नाही ते माझ्याच्यानी जुळत. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ते आपलं ते जमेन का, ते करावं लागेल तुम्हाला. आपलं वेगळं आहे. अय का होत नाही, कर. एवढी जोड त्यांना असल्यावर काय अडचण आहे? मागच्या वेळेस किती लीड होतं? किती? तेवीस हजार आठशे. आता आपण निर्धार करायचा काय? कम से कम पचास, कम नाही हा? पचास से कम नाही, कम से कम पचास हजार हे सर्वांनी निर्धार करायचा हो. मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माग काय तुमचं काय तोंड काय? रामकृष्ण हरी. आता आवाज कुठं गेला?